रात्रीचं जेवण चाललं आहे आमचं. बापू जेवत नाही?
हे पॅक झालं, जेवलो नाही.
हा.
आता जेवलो का तुम्ही?
आलं तुम्हाला जेवण आता?
हो.
आणि ते व्हिडिओमध्ये तू येतच नाही जेवायला. पहिलं जेवण मोकळा होऊन जायते का? लोक म्हणते व्हिडिओमध्ये येत नाही म्हणते. हा का मग?
भूक लागून राहते आता, कवर कंट्रोल करणं. जेवण शिरत राहते तर जेवण घेतो.
हो. आता हे बघा भावा बहिणींना, आमचं काका जेवण आहे. म्हणजे हे बघा, हे फोडणीचं वरण केलं सुमित्रानं, भात केला बस. पोळ्या केल्याच नाही सुमित्रानं. काऊन नाही केल्या बा पोळ्या?
झाल पडल्यावर वावरातून आली, रानातून.
हो.
तर पोळ्या काही बनवल्या नाही. रानातून आले, अंधार पडल्यावर झाला.
हो.
तर आता पोळ्या म्हणलं राहू दे म्हणलं, वरण भातच बनवला.
गरम आहे. थोडेसे गरम आहे.
आता बनवला ना गरम गरम.
हो.
म्हणून.
पंख्याने थंड येत नाही जास्त, पंखाही फिरत नाही.
गरम गरम लागते.
तिकडे हां, तिकडे गेलो असतो त्या घरात कूलरमध्ये जाऊ म्हणे सुमित्रा. तिकडं काही तेवढं थंड लागत नाही, गरम लागत नाही वातावरण त्या घरात, नवं घर असल्यामुळे ते. पण गोष्ट कशी आहे, कूलर लावलं तर मग हा तिकडं लावतो आता कूलर आणली मोठा मी परवा, तर कूलर लावला आपण तर मग ते काय म्हणते, आवाज मोठा राहते, कूलरचा आवाज मोठा राहते, त्यामुळे तुम्हाला काही ऐकू येत नाही. म्हणून अरे म्हणलं येतच काढून म्हणलं का तिकडे नेणं आणणं करते म्हणलं, येतच जेवण म्हणलं. तर हे बघा कालवलं आता कालवलं. काय म्हणते पहिलं बोल आजी ताई. <laughs> नमस्कार जी. योगिता Mohitkar काय म्हणते, जेवण चाललं का भाऊजी? हो, जेवण चाललं आमचं.
या तुम्ही जेवायला.
लाईव्ह जेवण करतो आता आम्ही.
खायले.
आमची चंद्रपूरचीच आहे ते, आमची भावजय आहे आमची चंद्रपूरची. आणि कैलास भोसले ताई कोल्हापूरची आहे, स्नेह समजाची. आमचे व्हिडिओ नेहमीच पाहते. भाऊ कांदा.
हे शील हे
दे कापून.
हा? तर तो आता भावा बहिणीनं चालू आता.
काप.
मस्त बनलं हा.
हा.
तो म्हणलं काय काय टाकलं वरणामध्ये? हा.
वरणामध्ये लसण जिरं.
लसण जिरा झालं एवढा?
लसण जिरं.
बाकी पण टाकलं असेल ना?
धने टाकले.
आहे तेवढं सांगत जा ना. <laughs> थोडक्यात सांगायचा प्रयत्न करते. लहन जिरं.
नेहमी टाकतो तेच.
आता सुमित्राला सांगता येत नाही, कॅमेऱ्यासमोर जास्त बोलता येत नाही. थोडक्यात आपलं आटपून घ्यायचं काम करते. लहन जिरं असं आहे ते.
आम्ही नेहमी साधं साधंच टाकतो.
म्हणते, काय म्हणते, वैता वैता शीट का का तर लक्षात येत नाही, वरती येत नाही. बोस हाय म्हणते.
घ्या.
नमस्कार जी. घेतला कांदा. उन्हाळ्याचा कांदा खाल्ला पाहिजे, थंडावा चालते.
उष्णता वाढत नाही अंगामध्ये.
मित्रांनो, आमचे व्हिडिओ पाहत चला, आमचे शॉर्ट व्हिडिओ पाहत चला. 1 कोटी व्ह्यूज झाल्याशिवाय आमच्या या चॅनलची कमाई चालू होत नाही. 1 कोटी व्ह्यूज आता 4000 घंटे वॉच टाईम पाहिजे. मोठे व्हिडिओसुद्धा आमचे पाहत चला. मग हे शॉर्ट व्हिडिओचे व्ह्यूज होईल किंवा मोठ्या व्हिडिओचे घंटे तरी होईल, कोणतं एक नाही एक पाहिजे, कोणतं एक पाहिजे. आणि तुम्हाला मोठे व्हिडिओ आवडत असेल तर आमचं एक स्पेशल चॅनल आहे, आमचं कुटुंब विलोक्स, यावर तुम्हाला मोठे मोठे व्हिडिओ पाहायला मिळेल. 4 मिनिटं, 8 मिनटं, 10-12 मिनिटाचे, 15 मिनिटाचे असे व्हिडिओ आम्ही तिथं टाकत असतो. आमच्या जीवनावर ब्लॉग तिथं आम्ही पोस्ट करीत असतो नेहमी नेहमी. तसे आपण तिथं रोजचेच व्हिडिओ टाकतो म्हणा. मगाशी सुद्धा टाकला, मग कोणता टाकला लक्षात नाही. मग आपण कोणता टाकला व्हिडिओ? हां, आम्ही दोघं गेलो होतो शेळ्या चारासाठी, आम्ही दोघं. तो व्हिडिओ मगाशी टाकला. काल बाजारात गेलो होतो, दुपार होती भक्कम, उष्णता भक्कम होती. व्हिडिओ काढतो म्हटलं तर ते व्हिडिओ काढायला जमलंच नाही आम्हाला. म्हणजे उष्णतेमध्ये आम्ही भावाच्या गाडीवर गेलतो, तर उष्णता भक्कम असल्यामुळे कॅमेरा बंद पडत होता. जाऊ दे म्हटलं, व्हिडिओ काढलाच नाही उन्हाचा. मग तिथं गेल्यावर डायरेक्ट बाजारामध्ये गेल्यावर झाडाच्या सावलीमध्ये बसून मस्त पद्धतशीरपणे थोडासा व्हिडिओ काढला, तेवढंच दाखवण्यात आलं. आणि त्याच्या पहिले लागतं मी बाजारातले चांगले चांगले व्हिडिओ काढले होते. आता जेवतो आता. रामकृष्ण हरी. ते पाहतोजी भावाजी तुमचा व्हिडिओ. <laughs> नाही, तुम्ही पाहते म्हणा, आपण बाकी नवीन लोकांना सांगता, नवीन लोकांना सांगता व्हिडिओ पाहता आमचे म्हणून. जेवढे जास्त वेळ भेटेल तेवढं आपण थोडंसं आता जीवनामध्ये पुढे जाऊ शकतो म्हणून नवीन भावा बहिणीला सांगता मी आत्ता, तुम्हाला म्हणत नाही. काय म्हणतो अजित मुस्के नाही, रामकृष्ण हरी, नमस्कार जी.
कसं वाटतं सांगा गावाकडलं वातावरण, गावाकडलं जेवण? साधंसुधं आमचं जेवण राहते गावाकडचं. कामं धामं करून घ्या लागते आम्हाला.
सकाळी गेलती रानामध्ये.
हां.
सकाळी येथून आली, मग पुन्हा दुपारी गेली होती, दुपारी जाऊन आली.
हो, पकड.
आता झाल पडते म्हणताना आली, आता स्वयंपाक बनवला.
हो.
वरण भात.
त्यामुळे आता घाई राहते, घाई गडबडीमध्ये आता थोडक्यामध्ये आटपून घ्यायचं, साधंसुद्धा स्वयंपाक करून टाकायचा. घाई असल्यामुळे सकाळी संध्याकाळी घाई राहते ना कोणती ना कोणती. तरी मस्त बनलं ना बरं का?
हो, हो.
मग पाक करत आम्हाला जमलं मस्त पाक, जबरदस्त बनलं बनलं बरं. चांगलं बनलं बरं.
आमचे व्हिडिओ पाहत जावा भाऊ बहिणींनो, लाईक करत जावा.
कमेंट करत जावा, म्हणजे मोठे सुद्धा व्हिडिओ पाहत जावा, मोठे व्हिडिओ. आणि आमचं कुटुंब विलोक्स हे चॅनलसुद्धा पाहत जावा तुम्ही, मोठे व्हिडिओ त्याच्यावर आम्ही टाकत असतो. तसेच आमचे जे काही डेट झालेले चॅनल होते त्याच्यावर सुद्धा आम्ही व्हिडिओ टाकणे चालू केले. एका चॅनलचं नाव ठेवलं उत्तम सुमित्रा विलोक्स, एका चॅनलचं नाव ठेवलं तसं उत्तम सुमित्रा विलोक्स हे एक चॅनल चालत आहे. एक आमचं होतं मार्गदर्शन गुरुजी नावाचं आयुर्वेदिक चॅनल, त्यातले मी 1500 व्हिडिओ डिलीट मारले. ते तर ब्लॅक टाकता पण तेवढे ते चालत नाही, त्यामुळे ते काही मी आता तुम्हाला नाव सांगत नाही. एक आपलं होतं 30,000 सबस्क्रायबर असलेलं चॅनल आरोग्याचं, ते काही तेवढं काही डेट झालं नव्हतं, पण मी व्हिडिओ टाकत नव्हतं, वेळ भेटत नव्हता. आता वाटलं टाकून द्या म्हटलं ब्लॅक चॅनल व्हिडिओ टाकायला लागलो त्याच्यावर मी. म्हणजे त्याच्यावर आपले हे आपले जास्त शॉर्ट व्हिडिओ टाकत आहो आणि त्याची कमाई चालू आहे पहिल्यापासूनच, तर बरं वाटते थोडंसं त्याच्यावर टाकायला व्हिडिओ. तर तुम्ही नाव लक्षात घ्या, उत्तम सुमित्रा विलोक्स. त्यालेसुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत राहा आमचे. आणि 4-8 दिवसानं, 10-12 दिवसानं एक मोठा व्हिडिओ त्याच्यावर बी आम्ही टाकत असतो. आणि जास्तीत जास्त आम्ही सध्या हे आपले शॉर्टच व्हिडिओ टाकत आहोत. आणि हा लाईव्ह व्हिडिओ याच्यावर आहे, त्याच्यावर लाईव्ह व्हिडिओ केलते होते दोन तीन केलते लाईव्ह व्हिडिओ.
तुमचे झाले का जेवण भावा बहिणीनो? सांगा कमेंट करून. कोणाकोणाचे जेवण झाले?
मी कोणत्या टाइमला जेवण करता बाबू? बार बार कमेंट.
बाहेर साईड नाही नाही.
तू वाजून सांगत जा कमेंट. तिकडला कॅमेरा चालू कर. कर बघतो. आता आहे काय?
व्हिडिओमध्ये काय पडत आहे?
<laughs> मै नाही दिसत, दिवस दिसते.
हा का?
मै नाही दिसत म्हणतो.
आपला दिसता व्हिडिओ आपला बापू नाही दिसताय. हे बनवाय आळाने माझं हेच बनवाय.
निकिता अनिल म्हणते हाय म्हणते.
नमस्कार जी तुम्हाला. किती लोक पाहता बापू?
138.
सध्या कमी आहे का? होते कधी कधी होते कमी जास्त. आता उद्या आपल्या आपल्या खत आला का ना खत, ते भरपूर महाग आहे का ते खत भेटायला पाहत नाही.
घेऊन या ना.
पण मी काल पाहिला सोसायटीमध्ये खत भेटते, 100 रुपये आगाव द्या म्हणे. म्हणजे हे गवताचा सांगे 100 रुपये आगाव घेते म्हणे, पण खात भेटते म्हणे.
घेऊन या मग उद्या.
10 26 26 कोणत्याच दुकानात नाही खात. आता मी चेक केलं इंटरनेटवर, 10-26-26चा भाव काय म्हणलं ती 18 म्हणे, तर 1900 रुपये एका पर्यंत लागते खर्च. हे खत आपल्याला आवश्यक असं आहे.
घेऊन या ना मग बंडे ना काही गाड्या जात नाही मग पाणी पडलं तर आपल्या वावरात.
आता आज पाणी आहे हा. त्या आपण कुठे 9,000 लागते खर्च. म्हणलं तर उद्या आणावं लागते. उद्या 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 पुन्हा पुन्हा कैलास येऊन ये पुन्हा ना का म्हणते वा का म्हणते
नवसाला.
9 साले. आता खतही आणायचं आहे. पाणी आला पाऊस, पाणी पाऊस तर भाव घाई घाई खत उपाय नाही होता. कोल्ह्याला मग गोड दूधही ताका भागवा लागली गेल्या वर्षी. भलतं खत आणलं आम्ही गेल्या वर्षी. मग उपाय नव्हता. काय का भानगड, चांगले खतं भेटायला पाहत नाही. पण जे खत कामाचे आहे तेच भेटते. हे घेऊन जा, हे घेऊन जा, हे घेऊन जा. ते पुन्हा काय काय दुकानदार हे लावते लिंकिंग थिंकिंग. ते खतावर आहे, अमका डबा घेऊन जा, तमका डबा घेऊन जा. गावच्या हगायला का कधी कसं का म्हणल्यासारखं झालं ते. पण सांगता येत नाही, असं नेहमी असं चालते. शेतकऱ्याला लुबाडणारे भक्कम लोक आहे भेटतात जगात. व्यापारी लुबाडते, दुकानदारी लुबाडते, सर्वच लुबाडते शेतकऱ्याला. न लुबाडणारा असा कोणताच नाही शेतकऱ्याला. म्हणून शेतकरी रसातळाला चालला आजचा आमच्या भारतातला शेतकरी. तिथे आमच्या विदर्भातला शेतकरी जास्त चालला रसातळाला, कारण आमच्या विदर्भामध्ये उत्पन्न कमी होते, जास्त कापूस पिकते, कापसाला भयानक खर्च राहते. गेल्या वर्षी 1500-1600 काहीतरी होता भाव 10-26-26चा. यावर्षी डायरेक्ट 18,000 झाला. पाहता भाव किती वाढला. दरवर्षी खताचे भाव वाढते, औषधी भाव वाढते, बी बियाणे याचे भाव वाढते. त्यामुळे शेतकऱ्याला काही परवडत नाही. आणि पिकाच्या कापसाचे भाव घटते. पहिलं शेतकरी नागावला असतो, नाडला जातो शेतकरी पहिलंच, व्यापाऱ्याकडून, इतराकडून, शासनाकडून सुद्धा. शेतकरी पुन्हा भाव देत नाही. आता भाव का देणार आहे? कारण ते आपली अर्थव्यवस्था सध्या खराब आहे ना. आता उत्पन्न जास्त हो, आता पहिलंच ते खत म्हणजे कापूस खपून जात नाही. वापर कमी आहे कापसाचा, कसा भाव भेटणार आहे? तुम्ही सुती कपडे वापरा ना. मी परवाच ठरवलं, या परवा सुती कपडे घ्यायचे म्हणलं. सुती कपडे तुम्ही वापरा, मग पहा तुम्हाला कसा भाव भेटत नाही कास्तकाराला. ते चुकी तुमची आहे, असं आहे ते. आपला काय हा तो विषय नाही, आपण या विषयाकडे भरकटलो आहे, आपला काही तो विषय नाही. पण आता थोडंसं ओघानं आलं, सांगून टाका म्हणलं. आणि कारण तर आम्ही शेतकरी आहोत, आमच्या जीवनाशी निगडीत हा प्रश्न आहे, ज्वलंत प्रश्न आहे, म्हणून थोडंसं तुम्हाला सांगितलं. नाही तर मी मोठं भाषण देऊ शकतो या विषयावर, पण मग लोकांनी वाटतं का हा व्हिडिओ शेतकऱ्याच्या जीवनाशी संबंधित आहे वाटते, मग तेच ना सबस्क्रायबर लोक मग यायचे मग व्हिडिओ पाहिले आपले, तसं नाही मग. म्हणून मी आता येऊन आटोपतो घेतो. मी आता हे आपलं जेवण संपवतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार. तर.